एक वर्षाचं होतं तेव्हा सुद्धा मला अंगा खांद्यावरती खेळवत माझ्या आजीला भेटवण्यासाठी, माझ्या आजोबांना भेटवण्यासाठी, माझ्या मामाला भेटवण्यासाठी मला सुद्धा महिन्यातून चार चार वेळेला तू माझ्या आजोळी मला घेऊन जात होतीस. पण आई, आई आता पंचवीस वर्ष उलटून गेली आणि तू आता वर्षातून एकदा
पडलेला असतो. ह्या शिक्षकाला मनातून शिव्या घाल, त्याला मनातून शिव्या घाल, त्यानं मला असं केलं, त्यानं तसं केलं. पाठीवर दप्तर आणि माकडासारखं तोंड करून घरी जाताना आज तसं जायचं नाही. आज टना टना उड्या मारत जायचं. आई समोर आली की आईला असं करायचं, मम्मी मॉक करायचं, एकदम आईच्या गालाचा मुका घ्यायचा, म्हातारी दान करून खाली पडली पाहिजे. आईनं पहिला मुख्याध्यापकांना फोन केला पाहिजे, आज शाळेत नेमकं धडा कुठला.
हे प्रत्येक घरामध्ये जन्माला आलेला आहे. फक्त आमची हे नजर आणि आमचा दृष्टिकोन त्यांच्याकडे बघण्याचा चुकलेला आहे. म्हणून लेकरांनो, आज तुमच्या समोर उभा आहे, मनोरंजन नाही करायला आलो. ए ए मनोरंजन नाही करायला आलो. ए हे बघ, माझ्या माझ्या अहिल्या आईच्या ए पुण्य तिथी निमित्त आज तुझ्या समोर मी उभा आहे बघ. आणि हे बघ पोरी, आणि म्हणून वसंत हंकारे आला आणि फक्त हसवून गेला असं होता कामा नाही बघ. आजचा हा एक तास परिवर्तनाचा आहे आणि परिवर्तन जाणून घ्यायचं असेल तर पोरे, हे बघ पोरे, मी तुला काय सांगतोय ऐक. आज पळत पळत घरी जायचं बघ पोरे, आज पळत पळत घरी जायचं पोरा. ए तुझ्यामधला माणूस जागा झाला पाहिजे बघ. आज पळत पळत घरी जायचं, पाठीवरचं दप्तर बाजूला टाकायचं, ए आईच्या नजरेमध्ये नजर घालायची आणि आईला पहिला प्रश्न विचारायचा बघ पोरी, जो प्रश्न तू तुझ्या आईला कधीच विचारला नाहीस. इयत्ता पहिली पासून बारावी पर्यंत तू शिक्षण घेतलंस माझ्या लेखी, ए इयत्ता पहिली पासून बारावी पर्यंत तू शिक्षण घेतलास, पण तुझ्या आईला हा प्रश्न तू कधीच विचारला नाहीस. ए पोरा, उद्या तू डॉक्टर होशील, उद्या तू इंजिनियर होशील, उद्या तू वकील होशील, पण तुझ्या आईला हा प्रश्न तू कधीच विचारणार नाहीस. आणि म्हणून तुला सांगतोय बघ, ए तुझ्यामधला माणूस जर जागा करायचा असेल तर आज पळत पळत घरी जायचं माझ्या पोरे, आणि आईला पहिला प्रश्न विचारायचा, ए आई, आई नऊ महिने नऊ दिवस आई तू मला तुझ्या उदरामध्ये ठेवलंस. आई, आई नऊ महिने नऊ दिवस आई तू मला तुझ्या उदरामध्ये ठेवलंस. आणि आई ज्या वेळेला तू मला जन्म देत होतीस त्या वेळेला आई तुला किती यातना होत होत्या ग, आई तुला किती वेदना होत होत्या. पोरानो, ए बारावी पर्यंत तुम्ही शिक्षण घेतलं, पण आईला हा प्रश्न तुम्ही कधीच विचारला नाही आणि पुस्तकाच्या पानावर हा प्रश्न तुम्हाला कधीच सापडला नाही. पण आज पळत जायचं आणि त्या माऊलीच्या नजरेमध्ये नजर घालत त्या माऊलीला पहिला प्रश्न विचारायचा, आई नऊ महिने नऊ दिवस आई, नऊ महिने नऊ दिवस आई तू मला तुझ्या उदरामध्ये ठेवलंस, नऊ महिने नऊ दिवस. टच करून डोळ्यामध्ये तिच्या पाणी येईल, तुला मिठी मारल. कारण पोरी लक्षात घे, हे पोरा, नऊ महिने नऊ दिवस ती आई आपल्याला उदरामध्ये ठेवत असते. आणि ज्या वेळेला ज्या वेळेला आपला जन्म होत असतो पोरानो, त्या वेळेला या विश्वातल्या कितीतरी आयांनी आपला शेवटचा श्वास घेतलाय पोरा.
या विश्वातल्या कितीतरी आयांनी आपला शेवटचा श्वास घेतलाय. एवढ्या अनंत यातना, एवढ्या मरण यातना त्या आईला होत असतात. तुम्हा आम्हाला जन्म देताना पोरानो, हे एकीकडे आपला जन्म होत असतो आणि दुसरीकडे दुसरीकडे तिचा शेवटचा श्वास या ब्रह्मांडामध्ये विलीन होत असतो. पोरा, हे एवढ्या अनंत यातना त्या आईला होत असतात, पण आईच्या या यातना आम्हाला कधीच कळाल्या नाहीत, आईच्या या वेदना आम्हाला कधीच कळाल्या नाहीत. पोरानो, अनेक गणित फळ्यावरती आम्ही सोडवली. हे नालायकानो, आज मी काय सांगतोय, माझ्या अहिल्या आई समोर सांगतोय पोरानो, जाणून घ्या, ए जाणून घ्या. अध्यात्म सांगण्याच्या अगोदर संघर्षासाठी हातामध्ये तलवार घेतलेली ही संघर्ष रण रागिणी आहे बघ. तिच्या समोर पोरी मी तुला सांगतोय बघ, तिची आण आहे, तिची शपथ आहे पोरी. ए फळ्यावरची अनेक अवघड गणित आम्ही सोडवली बघ, पण आईच्या वेदनेचं हे गणित मात्र आम्हाला कधीच कळालं नाही. आईच्या वेदनेचं हे गणित आम्हाला कळालं नाही. नालायकानो, त्या आईच्या तोंडावर आम्ही थुंकायला लागलो, त्या बापाच्या तोंडावर आम्ही थुंकायला लागलो. आम्हाला शाळा कळेना, आम्हाला आमचा शिवधर्म कळेना, आम्हाला आमचं राष्ट्र कळेना पोरी. आणि म्हणून तुला सांगतोय बघ, आईची वेदना अगोदर ही जाणून घे. हे हे अध्यात्माची माती आहे बघ. हे इथं कीर्तन रंगतात बघ, इथं प्रवचन रंगतात बघ, पण पोरी त्याचं अध्यात्म तुला कधीच कळालं नाही. आज ऐक, आज नाही तर परत कधीच नाही बघ पोरी. इकडे बघ, ज्या क्षणाला तुझा जन्म झाला, एक नालायकाना, ज्या क्षणाला पोरी तुझा जन्म झाला त्या क्षणाला या विश्वामध्ये तुझ्या दोन्ही गालाला जर पहिला स्पर्श पोरा कोणी केला असेल आणि तुझ्या दोन्ही गालांचा जर पहिला मुका कोणी घेतला असेल तर त्या माऊलीचं नाव आई आहे पोरी, त्या माऊलीचं नाव आई आहे. पळत पळत आनंदानं या दोन्ही हातामध्ये जर तुला कोणी घेतला असेल, ऐका पोरी, ए पळत पळत आनंदानं या दोन्ही हातामध्ये पोरा तुला जर कोणी घेतला असेल आणि तुझ्या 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 ए गालावर जर पहिला आनंदाचा अश्रू कोणाचा पडला असेल तर त्या देव माणसाचं नाव बाप आहे पोरी, त्या देव माणसाचं नाव बाप आहे. हे पोरीनो, अनेक अवघड गणित आम्ही फळ्यावरती सोडवली, पण आई बापाच्या वेदनेचं हे गणित मात्र आम्हाला कधीच कळालं नाही. म्हणून परत परत आज जायचं बघ हे, आणि आई समोर उभं राहायचं, त्या आईला सांगायचं, आई या आई तुला किती वेदना होत होत्या, ती माऊली तुला पकडून रडल बघ पोरी. आणि खऱ्या अर्थानं हे आज नाही तर परत कधीच नाही. कोणता गणित तुला शिकवायला आलो नाही, कोणता इतिहास तुला सांगायला आलो नाही, हे कुठल्या सायन्सचा एखादा फॉर्म्युला तुझ्या काळजामध्ये पेरायला आलो नाही. पोरे तू कोण आहेस याची जाणीव तुला करून द्यायला आलोय बघ. ए इकडे बघ, तुला जर आई समजावून घ्यायची असेल आणि तुला जर बाप समजावून घ्यायचा असेल पोरी, तर अगोदर माझ्या आई समोर अगोदर तू कोण आहेस याची जाणीव तुला करून देतो. आणि ही ओळख कधीच विसरायची नाही. इथं बसलेल्या सगळ्या आयांना सांगतो, आज घरी जायचं ना आपल्या लेकीच्या नजरेमध्ये नजर घालून तिला खऱ्या अर्थानं तिची ओळख तयार करून द्यायची. इथं बसलेल्या सगळ्या माझ्या ए बापांना सांगतो, आज घरी जायचं आणि त्या लेकीला खरी ओळख तयार करून द्यायची. कारण पोरी.
नालायकानो, तुम्ही तुमची ओळख विसरला. ए आई बापाच्या तोंडावर तुम्ही थुंकू लागला, आई बापाच्या वेदना तुम्हाला कळेना झाल्यात. आणि म्हणून पोरी तुला सांगतोय बघ, इकडे बघ, ए पोरी तू कोण आहेस याची जाणीव करून देतो बघ. पुण्याच्या रस्त्यावरून इकडे बघ, पुण्याच्या रस्त्यावरून एक माता, पुण्याच्या रस्त्यावरून एक माता हातामध्ये पिशवी घेऊन चालत होती बघ. पिशवीमध्ये एक लुगडं होतं, अंगावरती एक लुगडं होतं आणि एवढीच तिची संपत्ती होती बघ. ए शंभर दीडशे वर्षापूर्वी स्त्रियांनी घराच्या बाहेर पडायचं, समाज परिवर्तन करायचं, समाजाला हे मान्य नव्हतं बघ. समाज तिच्या अंगावरती शेण
झुकणाऱ्या नमणाऱ्या बेलगाम सरंजामदारांच्या बेबंदशाही विरुद्ध आवाज उठवणारे, सरंजामशाही कुलवंश परंपरा यांना नाकारून बहुजनांच्या अस्तित्वाचा झेंडा फडकवणारे, कल्याणच्या मुल्ला अहमद सुभेदाराची सून किंवा बेलवाडीच्या पाटलाची कन्या यांना मातृस्थानी लेखणारे, सतराव्या शतकात सरंजामशाही विरोधात वादळ उभे करणारे, जनतेला बलिदानाची प्रेरणा देऊन बहुजनांचं स्वराज्य उभे करणारे, महान रचनात्मक प्रतिभेचा रणपुरुष, समर्पणशीलतेचे प्रतिकारी प्रतीक मातृभूमीचे असीम उपासक, सूर्यकुलातील सर्वश्रेष्ठ पुरुष, क्रांती पथकावरील सर्वश्रेष्ठ यात्रिक, रणशीलतेचे मानदंड, स्वराज्याचे संस्थापक, शककर्ते युग प्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराज. संपूर्ण स्वराज्याचे ज्ञानपीठ, विचारपीठ, प्रेरणापीठ म्हणजे मासाहेब जिजाऊ. स्वराज्याचे स्वप्न पाहून ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मनावरती कोरणारे आमचे आबासाहेब म्हणजे शहाजीराजे भोसले, बुद्धिमान, पराक्रमी, अभ्यासू, जिज्ञासू, चारित्र्य संपन्न आणि अखेरपर्यंत लढणारे आमचे शंभूराजे, शिक्षणाचे ज्ञानगंगा जनसामान्यांच्या घरापर्यंत, गोरगरिबांच्या हृदयापर्यंत पोहोचवणारे आमचे महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतीज्योती सावित्री आई. कमवा आणि शिका, कमवा आणि शिका हा महामंत्र मुलांच्या मनामध्ये रुजवून त्यांच्यातला माणूस जागे करणारे आमचे कर्मवीर भाऊराव पाटील. माऊ मेणा होणे आम्ही विष्णुदास, माऊ मेणा होणे आम्ही विष्णुदास, कठीण वज्रास भेदवायचे भले तर देव कासेची लंगोटी, नाटाळाचे माती हानुकाठी, हा क्रांतिकारक विचार संपूर्ण विश्वाला देणारे जगद्गुरु संत तुकोबाराया. हातामध्ये झाडू घेऊन, हातामध्ये झाडू घेऊन स्वच्छतेचा महामंत्र देतो माणसांच्या अंतर्मने स्वच्छ करणारे आमचे संत गाडगे बाबा. आपल्या लेखणीच्या जोरावरती संपूर्ण विश्वाला मानवता, समता, बंधुत्वता हा महामंत्र देणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राष्ट्रमाता, राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांना विनम्र अभिवादन करून एकमुखाने आपण सर्वजण बोलो, बोला छत्रपती शिवाजी महाराज की. बदल झाला नाही, आमच्यामधला माणूस जागा झाला नाही. कोलाहलात साऱ्या माणूस शोधतो मी, गर्दीत माणसांच्या माणूस शोधतो मी. प्रचंड गर्दी, प्रचंड गर्दी या राष्ट्रामध्ये आहे, पण या गर्दीमध्ये अगदी बोटावर मोजण्या इतपतच माणसं जिवंत आहेत. लक्षात घ्या, या विज्ञान युगामध्ये, या एकविसाव्या शतकामध्ये आज आम्हाला माणूस घडवावा लागतो, आज आम्हाला माणसामधला माणूस जागा करावा लागतो. ही प्रचंड मोठी खंत आज या भारतीयांच्या छाताडावरती तांडव करीत आहे. म्हणून माझ्या लेकरांनो, तुमच्या आयुष्यातला एक तास माझ्यासाठी, माझ्या आयुष्यातला एक तास तुमच्यासाठी. हे या एका तासामध्ये मी कोणतं प्रबोधन नाही करायला आलो, तर प्रबोधनाच्या पुढचं एक पाऊल असतं ज्याला परिवर्तन म्हणतात, आणि ते परिवर्तन आज झालं पाहिजे माझ्या लेकरांनो. तुमच्यामधला माणूस जागा झाला पाहिजे. आणि म्हणूनच मी सांगतोय, हे माझ्या लेकरांनो, हे हे जर परिवर्तन जाणून घ्यायचं असेल, आपल्यामधला माणूस जर जागा करायचा असेल, तर कृतज्ञता काय असते याची जाणीव अगोदर आम्हाला झाली पाहिजे. हे कृतज्ञतेचा अर्थ काय आहे? हे ज्या ज्या लोकांनी आमच्यासाठी काहीतरी केलं त्या लोकांच्यासाठी आम्ही काय केलं याला कृतज्ञता म्हणतात. हे ज्या आईनं मला जन्म दिला त्या आईसाठी मी काय केलं, ज्या बापाने मला जन्म दिला त्या बापासाठी मी काय केलं, ज्या मातीमध्ये मी वाढलो, ज्या मातीमध्ये मी घडलो, ज्या मातीनं माझ्या पंखांना बळ दिलं, ज्या मातीनं मला उडण्याचं सामर्थ्य दिलं, त्या मातीसाठी मी काय केलं. आणि ज्या शिवधर्माचं नाव सर्वप्रथम मी माझ्या मुखावरती घेतो, ज्या राष्ट्राचं नाव सर्वप्रथम मी माझ्या मुखावरती घेतो, त्या राष्ट्रासाठी मी काय केलं. हे माझ्या लेकीनो, याला म्हणतात कृतज्ञता. या व्याख्यानाच्या सुरुवातीला माझ्या मुखातून नाव निघालं होतं माझ्या छत्रपती शिवाजी राजांचं, माझ्या आऊ जिजाऊचं, माझ्या अहिल्या आईचं, माझ्या रमाईचं, हे माझ्या जिजाऊचं. आणि लक्षात घ्या, ही नाव तुमच्या कानापर्यंत आली, जय जयकार झाला, पण तो अंतरंगापासून झाला नाही. हे माझ्या लेकी, हे या ज्या वेळेला या महामानवांची नाव आमच्या कानावरती येतील त्या त्या वेळेला आमच्या अंगातलं रक्त उसळलं पाहिजे. हे चौकोर उधळलेल्या घोड्यांच्या प्रमाण आमच्या धामण्यातलं रक्त हे धावायला हवं. तिचा संसार कधीच केला नाही तर अखंड राष्ट्राचा संसार केला, म्हणून तुम्ही आम्ही आज ताट मानानं बसलेला आहोत. लक्षात घ्या, आज तुमची आमची मान अभिमानानं ताट आहे, कारण यांच्या बलिदानामुळे. मग यांची नावं आमच्या कानावरती आल्यानंतर हे आमच्या अंगातलं रक्त उसळलं पाहिजे. जय जयकार कसा झाला पाहिजे? पाठी जाताना ताट ठेवायचा आहे. भगवंताने एवढं सुंदर आम्हाला शरीर दिलेलं आहे. या शरीराला दोन हात आहेत, दोन्ही हाताच्या दोन्ही मुठी करायच्या, आपल्या खांद्याजवळ ठेवायच्या, चेहऱ्यावर एक तेज पाहिजे आणि जय जयकार असा करायचा, ए हा सारा आसमंत या गावाचा दुमदुमून गेला पाहिजे. चला, प्रत्येकानं दोन्ही हाताच्या दोन्ही मुठी.